भूल केली हिला, भूल
भूल आली ना दोघी दोघी बायका.
ढोंगी बाई आली.
बाई आलेली.
जातच नाही घरातून.
कशाला?
ए मम्मी आमची काय नाही.
नाही हो, मी बाहेर गेली.
काय काय गरज पडली?
ती आली घरात.
घ्यायचंच नाही.
आणि घ्यायचंच नाही.
ती बोलते, आमका मिक्स आहे, हे आहे.
अरे ही बाहेर गेली, ती बाई आली आणि मग सांगते की हे भेटेल तुम्हाला फ्री मध्ये, हे भेटेल फ्री मध्ये. ही जाय तर ही बघत बसले.
मी पाण्याची बादली
भूल टाकली, हिला भूल टाकली.
अरे श्रेयश काका ना तुझा, हिचा काका येते का? चल बिस्किट घेऊन डबच घेतो तिकडे वाटायला. चल.
घेऊन गेली.
काय?
पप्पाला पाहिजे.
पप्पाला काय पाहिजे?
काय मला काय?
बिस्किट नाही खात राहते.
हॅलो गाय, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज कालच प्रज्वलचा बड्डे झाला आहे आणि प्रिशा बघा आज दुपारी चालत होती एकटीच ना, चालत होती ना, आणि बघितलं तुला चालताना. चला आता आपण चाललो आता ठाण्याला, एक सरप्राईज आहे, त्याला आपण भेटायला चाललो आहे. कोणतरी आलाय, त्याला आपण चाललोय भेटायला. गरम जाम होतंय, चला निघू. ऍक्टिवा घेऊन चाललोय आता.
ओय, चल खालीच.
पुढे दाखवतो तुम्हाला कसं काय ते. तर आता काय जस्ट पोचलोय आता ठाण्यामध्ये. पोरांना खाऊ घेते म्हणून थांबलो होतो इकडे आणि आपल्याला लाबोडीत पण जायचं आहे. टोपं घेऊन आलो आहे सासूबाईंची, बड्डेला आणलेली. तुमची टोपं घेऊन आलो हो, बड्डेला नेलेली.
हो, मग काय आता आम्ही आणत होतो पण तुम्हाला बोलली
बिर्याणीला.
का?
नारळ ना?
आणलाय का?
ए दावाला नारळ घेऊन एक खालून. तू काय करते?
आणला नारळ.
चहा.
ओ टॅक्स कुठे आहे?
कसला टॅक्स?
टोपांचा.
हा दिला नाही.
तो पोरीचा.
काय नको टोपण टाकली दादा सुट्टी बकरी.
सुट्टी बरी झाली पावली.
भूल केली हिला, भूल टाकली.
भूल आली ना दोघी जणी बायका.
ढोंगी बाई आली.
बाई आली ती.
जातच नाही घरातून.
कशाला?
ए मम्मी आमची काय नाही.
नाही हो, मी बाहेर गेली.
काय काय करायचं पडलं?
ती आली घरात.
घ्यायचंच नाही.
अरे घ्यायचंच नाही.
ती बोलते, आमका मिक्स आहे, हे आहे.
अरे ही बाहेर गेली, ती बाई आली आणि मग सांगते की हे भेटेल तुम्हाला फ्री मध्ये, हे भेटेल फ्री मध्ये. ही जाय तर ही बघत बसले.
मी पाण्याची बादली घेऊन जात होती, मला भूल टाकली.
भूल टाकली, हिला भूल टाकली. पहिली नंतर ही गेली.
मी गेलो नव्हतो, मम्मीने बोलवले.
तुम्हाला फ्री भेटणार, पैसे द्यायची गरज नाही. फ्री भेटणार, पैसे द्यायची गरज नाही. पण फ्री भेटणार, पैसे द्यायची गरज नाही.
काय भूल टाकली?
पावती फाडली, कुपन काढला. हा तुम्हाला ते यंत्र लागलं.
आणि हे ओपन केला तिने स्वतःनीच ओपन केला.
हा, यंत्र लागला.
आणि बोलतो तुम्हाला यंत्र लागला, 800 रुपये द्या.
मग 800 रुपये द्या बोलतो.
बोलतो मी घेतल्याशिवाय जाणारच नाही.
मी जा.
मी बोलू मग इथंच बसली, येत उठतच नाही. मग तिची दोन बायका होते, बाहेर एक माणूस होता उभा, मी गेलो तेव्हा ती तीन चार माणसं होती.
घ्या.
आणि ऐका गेली तर झालं ते.
ही गप्पा मारत. मी इथून तरी बोलतोच ना.
आणि हा भांडायला लागला आमच्याशी तिच्या समोर. हा भांडायला लागला, हिला घेतलीच कशाला घरात, तिचा घेतला.
खेचून काढायचे बाहेर.
नाही मग ही बोल, हे बोललं जा महिला मंडळाच्या पोलीस स्टेशनला. महिला मंडळ बोलले तुझी पळाली.
आता घ्यायचंच नाही घरात कोणला ना.
मम्मी बा, थोडी जरा हाय.
मम्मीला भूल टाकली तिने.
मला भूल टाकली बाहेरच, इथं दरवाज्यातच टाकली मला.
मी इथं बसलो, ही इथे
बोलते ह्याला काय म्हणते तुम्ही, बोलते मग झोपलेले होते तर आलो का नाही बघायला काय करतो आम्ही बाहेर.
अरे मला माहिती आहे बायका भूल टाकतात चेहऱ्यावर, म्हणून बोल ही ही एक आपलं तुम्हाला हा फ्री मध्ये आपल्या कोण देणार आहे का?
आम्ही उभंच नाही करत.
मम्मी तिकडे आपली बादली घेऊन
आणि परत काय बोलते, ऐका, नेत्राचा ओपन केला, कुपन फाडला आणि माझा पण फाडत होते. मी बोललो मला नको आहे.
कितीला कुपन होतं?
800 रुपयाचा.
एक कुपन.
हा, म्हणजे 1600 रुपये आमच्याकडे गंडवले असते.
अहो. तो बोलतो तुम्हाला फ्री मध्ये, पहिला काय बोललो तुम्हाला काय
मी सांगते पैसे नाही तरी नेत्रा बोलते देसा तुमच्याकडची, तिला पण बोलतात देसा तुमच्याकडे. मी बोललो माझ्याकडे कुठलं पैसे? मग बोललो माझ्याकडे कुठलं पैसे?
मी यांना काय बोललो कोणाला घ्यायचं नाही. ही मम्मी तिथं पहिले तिला तिथं
आणि ती आली नाही, इथंच बसली, उठतच नाही. बोलते काय मी नाही घेणार.
घडलेला प्रकार सांगायला नको लोकांना मग.
कसे उल्लू बनवलं तिला ते पागलसारखं.
ऐका काय बोलते ती.
हाकलली ना घरातून.
ओ नाही, नाही.
हाकलली कुठं?
हाकलली कुठे?
हाकलली जातच नव्हती, जातच नाही. महिला मंडळाचं बोंब केली ना, बोलू महिला मंडळ येऊ जा तुझ्या महिला मंडळाला बोलून.
हे ना काय स्कीम दिला तुम्हाला, हे भेटणार फ्री मध्ये, याला फ्री भेट, पहिली फ्री फ्री बोलली.
बिल्डिंगला वॉचमॅन ठेवा.
अरे वाटणे काय आपल्याला आपल्याला समजायला पाहिजे. आपलं सांग, तू सांग, आपल्या फ्री मध्ये कोण देणार आहे का?
याला पण बोलत होती, तू कशाला भांडतोस एवढा?
हा, भांडायला नको.
हाय बाय कशाला होतोस?
हिला भूल टाकली आता मग मी बोललो हिला काय
होती मुसलमानी.
मी भांडलो त्याची, मी म्हणलं, घेऊन जा चल तू, आम्हाला नको इकडं.
इथं टाकून दिला, मी म्हणतो हलणारच नाही, बसूनच राहिली ती. वस्तू इथं ठेवली, 800 द्या पैसे काढायला, पैसे काढायला जा.
800 रुपये द्या. मला 500 रुपये, 500 रुपये द्या.
मी 500 द्या नंतर.
ही ती बोलते ती बोलते ती बोलते घ्या तुम्हाला लक्ष्मी.
हो, सांडवाली इकडे मिक्स.
नाही, ही काय, ती बोलते तुम्हाला जाम घ्या, ते यंत्र घ्या लक्ष्मीचं तुम्हाला
वहिनीच थंड घेऊन आली.
भरपूर लक्ष्मी आहे.
ही बोलते आमच्याकडे लक्ष्मी भरपूर आहे.
या काय लक्ष्मी नाही.
लक्ष्मी नाही आपल्याकडे या.
या दोन दाखवायला लक्ष्मी.
अरे पण सांगतो यांना नाही घ्यायचा, यांना समजत नाही. तरी नशीब ते वाचलं ते. ही आता गेली, ते आता भुलं टाकली तिला. ही बाहेर गेली, हिला बाहेर गेली बादली, तिथं येते माणसाचा चेहरा बघितला, डोळे बघितले संपलं.
ती माझ्या डोळ्यांकडे, मी तिच्या बघत नाही पण तिच्या तोंडाकडे आम्ही दोघींना आम्हाला
मग? नेत्रा गेली तिकडं, डोळ्या तिला भूल टाकली तिकडे, तिकडे थांबली, इथं आलीच नाही.
आम्ही येतच नाही.
हा,
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
दोघी जण असं मग केलं असं सगळं बोल घातली असती चांगली.
मी इथं झोपलो, मी नाही उठलो, मला माहिती आहे.
आणि सांगतात मला की ते बिल भरायला.
ती पहिली जेव्हा जेव्हा
नशीब गेली नाही.
मी काय टाकलं, मी काहीतरी सुनीता दिनेश पाटील वगैरे वगैरे काय टाकलंय.
अरे पण ते आपण काय तुम्हाला सांगा, आपल्याला फ्रीमध्ये भेटतो का सांगा भाऊजी?
फालतू लोक.
तुम्हाला एक कुपन मध्ये जो लागेल तो तुम्हाला फ्री मध्ये भेटेल, पैसे.
लोक रस्त्यात अडवून ऍड्रेस पण विचारतात, सांगायचंच नाही.
मग तेच बोलतोय.
मी तर राहतच नाही बोलायचा, लगेच 2 मिनिटात भूल घालतात.
मी लगेच कळेल कळेल.
माझा अनुभव सांगतो ना मी तुम्हाला.
हो, मला भजनामध्ये आज नुसतं डोळ्यावर झोपच.
मग झोपत आता तुला झालं, तू झोपत झाला असता, तुझे सर्व मंगळसूत्र घेऊन गेले असता, हिला पण घेऊन गेले असते आणि
हा. तिला का पिशवीत नेले असते वहिनीला.
तिला भूल लागली, तिला भूल लागली, तिकडे गेली ती, बाहेर आलीच नाही किचनमधून.
दागिने सगळे
मी चालली तिकडे.
बरं आले ते शांत आले. ऐका, मला बोलले, काकी.
आता बाई बरं भांडण काय कसं आपण?
काकी बोलले आणि हा जाम बोल बोल जाम बोल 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 आमच्या आम्हाला ही तुमची लक्ष्मी लोक आहे का देतात ती, हे घेऊन जा तुम्ही. आमचं बोले यांचा नवरा बायको तर पोरे आम्हाला घरात ठेवणार नाही, तरी पण ऐकत नाही ती.
ते आलती चांगली भूल घालायला.
बघा आता तुमच्याकडे येतात भांडूप ना.
मग आम्ही दारात उभं करतच नाही कोणाला.
बाबा जाम वैताग.
तू कुठं होतीस सगुना?
हिच्या नावाची काढली चिठ्ठी.
तिच्या नावाची काढली.
ती नाही ग, ते कुपन असतात ग ती.
माहिती माहिती.
ही बोलते तू लक्ष
ते कुपन कुपन असते ते चुत्यामध्ये त्यांनी फाडलेलं कुपन नेहमी यांना चिटकवलंय ना, बघत असे बकऱ्या भेटतात का, असा असतो.
दोघींकडचे 800 800 म्हणजे 16 आले, 1600 आले ते.
तुला असे तुमचे मंगळसूत्र पण घेऊन गेले असते तुम्हाला सगळं कळलं.
लाखाची
लाखाची बराबर झाले असते तुम्ही. ही चाललेली बादली घेऊन नाही बस सरळ निघायचा.
बसवली, उभीच केली मला तिथे त्यांनी, पुढे जाऊन.
बादली घेऊन चाललेली पाणी टाकायला तू जायचं नको आम्हाला, असले स्कीम नको, असले तुम्हाला कोण फ्री मध्ये समजला पाहिजे सांगतो नाही. ही बघत हा हा हे आणलं हे फ्री.
त्या दिवशी मी एकाला व्हॉट्सअपला हाय पाठवलं ना, त्यांनी हे पाठवलेलं मला फेसबुकला की तुम्हाला असं असं गिफ्ट लागलंय, तर तुमचा कुरिअर बॉय येईल, त्याच्यात फक्त तुम्हाला 4000 पेमेंट करायचं
80,000 गेले एका बाईचे देशमुख काकी.
मला तुमच्या फक्त 4000 पेमेंट करायला, तुम्हाला हे गिफ्ट लागलेत. तुला आधी पाठव, नंतर बोललो पाठवतो त्याला, बोललो पेमेंट.
अशा ऑनलाईन पण फ्रॉड झाला जाम.
आज ऑनलाईन ते पण मागत होती.
फेसबुकला येतं बघ.
हा, हे पण मागवत होती ती.
Google Pay.
Google Pay.
Google Pay कशाला ती ती पैसे आपलं, ही बोलते माझ्याकडे पैसे नाही, माझ्याकडे पैसे नाही.
मी बोले पैसे नाही तर 800 500 द्या पहिले, नंतर 300 रुपये बाकी.
Google Pay कशाला?
गुगल पे करा.
सगळे फ्रॉड झाले आता.
गुगल पे नेला असेल तुमचा.
मग हे आता मी घरात नसतो ना, हे दोघे गेले असत्या, यांना मंगळसूत्र काढून.
मी तर जात नव्हतो, याहीच बोलवली. मी तर मोबाईलवर बघत होती.
तुम्हाला नेले असती मग?
गेलेला तरी पण.
तुम्हाला पिशवीत टाकून नेले असती मग?
मला दुसरे भेटले असते.
हो, पण जावं मी काय म्हणते तिला, नेत्रे पंजा कसला देते बघा या फुकट.
अरे घ्यायचंच नाही मम्मी.
तो पंजा देत होती ती फुकट कसला.
मम्मी, असं
भाजी
का पाठवलेलं हो तुम्ही?
आपला घ्यायचंच नाही, उभाच नाही करत असं लोकांना.
भाजी कटिंग करायची तर इथं मी होतो तेव्हा.
एक तर दीड तास तिने घुमवतच ठेवल्या.
माझ्या हातात त्यांनी पाणी टाकला सर, मी गळ्यातलं पैसे बिसे सगळे काढून दिले त्याच्या हातात.
अंकलला पण असं लुटला होता.
हा, इथे ठाण्यामध्ये चराईला आलं, लाईट बिल भरायचं ना पहिला याचा टेलिफोनचा.
नीट नीट.
तेव्हा.
बाबा मला पाहिजे.
तेव्हा आई बोलते बस झालास, आपल्या बँकेत जाऊनच भर टेलिफोनचा बिल.
अरे आपल्याला फ्री मध्ये कोण नाही का बाबा आई तुम्हाला.
तर आई आज मम्मीला आले फसवायला, पण मम्मी काय फसली नाही. दाद्या होता घरात म्हणून वाचला सगळा.
आज नाही भांडण भांडलं गेले, ती बोलले तुम्ही हायपर तुम्ही हायपर हायपर होता.
मी आलेला फोन आहे सगळ्यांचे. व्हिडिओ बघून सगळ्यांचे फोन येते.
तुम्ही हायपर नाही, ती बोलली तुम्ही हायपर होता.
जाऊ दे, काय करणार आम्हाला काय? सपनाच्या आईच पण एक दिवशी बसलेले बाटल्या कसल्या दिल्या राबोडीतच.
अरे आपण तुम
तर आता काय, आता आपण निघूया इथून, आता जाऊया राबोडीत. येते का श्रेयस? मला भेटायला ते श्रेयस काका ना तुझा, हिचा काका येते का? चल बिस्किट घेऊन डबच घेतो तिकडे वाटायला, चल.
घेऊन गेले.
काय?
पप्पाला पाहिजे.
पप्पाला काय पाहिजे?
काय मला काय?
बिस्किट नाही खात राहती.
तर काय पोचला तर राबोडीत. राबोडीतली लाइटिंग बघा, एक नंबर. आज येईल आहे. हा.
चॉकलेट आहे. पुढे जाऊ का मी चालू?
चल दर मोबाईल घेऊन जा.
कशा जात?
आज ईदचा चांद पण मस्त आलाय, दिसतोय का तुम्हाला? समोरच आहे. आणि स्वाती घेते काहीतरी दुकानातून खायला.
दाखवतो तुम्हाला कोणाला खायला गेलं गेलं घेतला का? पडली का नाही? हा, आजपासून सुट्टी. चालता सारळ फुल बीचवर डायरेक्ट. काय जस्ट पोचलोय. भरपूर ट्रॅफिक आहे राबोडीमध्ये, कारण की त्यांची आहे रमजान ईद. हा, काय कोणतरी आले. अह.
माऊ व्हिडिओ करत झाले.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
चेंज करा, दुसरा देव का काढून लागेल.
बाबले.
मम्मीला दे ना एक मिनिट.
हे हिला कोणी आणली?
यारी मालगी दाखव मम्मीला.
झालं एक्झाम?
मग आले एक्झाम, आता 2 महिने इकडेच राहील ती.
ओय, ओय.
चल, ते का आला त्या भांडुपला? हा सर.
परत पत्ता कपडे
घेतो तुझी बॅग मी.
आराध्या आता इकडेच राहील लग्नापर्यंत.
चला काय, श्रेयश आला होता आयर्लंडवरून, त्याला भेटायला आलो तो. आता निघतोय आम्ही, जाम लेट झालाय. धंद्यावरती पण जायचंय. अंकलचं काम जोरात चालू आहे. श्रुतीबाईला खोकला झाला.
सपोर्ट करता की नाही?
हम्म?
पाहायला पाठी बघितलं तुम्ही काय?